केलेले आहेत. आता लोणार शहरातील किंवा लोणार तालुक्यातील माझा तिसरा गणेशोत्सव बंदोबस्त आहे. सहसा आमचा कार्यकाल हा 2 वर्षाचा असतो, त्यामुळे कोणताही सणोत्सव किंवा बंदोबस्त आम्ही 2 वर्ष करत असतो. पण माझं अहोभाग्य, तुमच्या सगळ्यांचं प्रेम, त्याच्यामुळे तिसरा देखील बंदोबस्त आपल्या सहकार्याच्या सहाय्याने मी ते निश्चितच चांगल्या प्रकारे पार पडेल याचा मला आत्मविश्वास आहे. आता आपल्या लोणार शहराची किंवा पंचक्रोशीची अशी परंपरा आहे की आपले सगळे सण उत्सव शांततेत पार पडतात. एखाद्या वेळेस गावात किरकोळ कारणावरून किरकोळ वाद निर्माण होतात, पण ते तिथले ते मिटलेही जातात. आता मागील बऱ्याच वर्षाची परंपरा पाहता इतर तालुक्यांच्या मानाने जे आपलं वातावरण आहे गावातलं ते चांगलं आहे, हे नेहमीच मी सांगत असतो. आणि मी हे स्तुती नाही करत तोंडावर, हे माझ्या अनुभवातून सांगत असतो का आपल्या भागात हे जे काही राजकीय, सामाजिक, जातीय तेढ हा प्रकार फार कमी आहे. जेवढ्यापुरतं तेवढं आपलं थोडेफार वाद चालतात आणि ते सामंजस्याने मिटलेही जातात. त्याच्यामुळेच मागील 2 वर्षापासून जेवढे काही आपले सण उत्सव झाले, निवडणुका झाल्या किंवा इतर जे काही महत्त्वाचे बंदोबस्त झाले ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय शांततेत पार पडलेले आहेत. आता या गणेशोत्सव संदर्भाने किंवा आगामी ईद ए मिलादच्या संदर्भाने काही सूचना आहेत, त्या मी तुम्हाला इथे सांगत आहे. आता सर्वात प्रथम म्हणजे डीजे वापरावर बंदी. आता डीजे वापरावर जे काय सर्वोच्च न्यायालयाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाचं डायरेक्ट नियंत्रण आलेलं आहे. म्हणजे आम्हाला रोज विचारणा होत असते का कशा प्रकारे काय परिस्थिती आहे काय नाही. तर कृपा करून कोणतंही गणेश मंडळ असो, ईदची मिरवणूक असो किंवा इतर काही कार्यक्रम असो, डीजेचा वापर कटाक्षाने टाळला गेला पाहिजे. कारण आता हे तुम्हाला वारंवार सांगत आलेलो आहे किंवा तुम्हालाही माहिती आहे का या डीजेमुळे किंवा या लेसर रेजमुळे काही जणांचे प्राण गेलेले आहेत, काही जण बहिरे झालेले आहेत, काही त्या लेसर रेजमुळे डोळे गेलेले आहेत आणि त्याला सर्वस्वी मग तुम्ही लोक जबाबदार असता. कारण तुम्ही जेव्हा परवानगी मागता कोणत्याही मिरवणुकीची किंवा कोणत्याही मंडळाची, तेव्हा आम्ही तुम्हाला लेखी आणि तोंडी या सूचना दिलेल्या असतात की काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे आपल्याकडून एखादं कृत्य झालं आणि त्याच्यामुळे एखादी दुर्घटना किंवा कोणाचं काय जीवाचं बरं वाईट झालं तर निश्चित त्यात गुन्हा दाखल होतो आणि पुढील न्यायालयीन प्रक्रिया चालू राहते. आता तुम्हाला सांगतो का कोणत्याही बाबतीत कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला जर काही नोकरी करायची असेल किंवा काही उद्योग करायचा असेल किंवा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनचं एक चारित्र्य प्रमाणपत्र आवश्यक आहे.
म्हणजे पहिले कसं आहे, काही ठराविक गोष्टींसाठी होतं, सरकारी नोकऱ्यांसाठी म्हणा, पासपोर्टसाठी आवश्यक होतं, पण आता इतर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला खाजगी एखादी नोकरी करायची असेल किंवा एखादा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत पोलीस स्टेशनचं चारित्र्य प्रमाणपत्र लागत असते. आणि किरकोळ गुन्हा जरी आपल्यावर दाखल झालेला असेल, किरकोळ गुन्हा म्हणजे बरेचदा असे उदाहरणं आहेत का कोरोनाच्या काळात काही जणांनी म्हणजे काही बाहेर पडायचे नाही असे आदेश होते, बाहेर पडले, किरकोळ स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले, त्यात त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली आणि मग त्या शिक्षेमुळे, कोर्टाने त्यांना दिलेल्या शिक्षेमुळे त्यांना नोकरीपासून वंचित राहावं लागलं किंवा काही जणांचे पासपोर्टचे प्रॉब्लेम किंवा बाकी इतर बऱ्याच अडचणी वाढल्या, म्हणजे किरकोळ स्वरूपाच्या गुन्ह्यामुळे म्हणतो. तर अशा उत्सवाच्या काळात किंवा मिरवणुकीच्या काळात जर गुन्हे दाखल झाले किंवा काही गैरप्रकार झाला किंवा काही अनुचित प्रकार घडला तर यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. म्हणजे त्याची दखल ही पूर्ण महाराष्ट्रात किंवा मुंबईला जे डायरेक्टर जनरल पोलीस महासंचालक कार्यालय आहे तिथपर्यंत दखल घेतल्या जाते. आणि अशा स्वरूपाचे अशा सणोत्सवात, निवडणुकीत किंवा इतर महत्त्वाच्या वेळेस जे काही गुन्हे दाखल होतात मग त्या गांभीर्यामुळे मग प्रत्येक सणोत्सव काळात त्या व्यक्तींवर कारवाई होत असते. कारवाई म्हणजे काय, तडीपारीची कारवाई होते. त्या सणोत्सव काळात त्यांना प्रतिबंध घातला जातो त्या शहरात किंवा त्या भागात राहण्यासाठी आणि बाकी इतर चारित्र्य प्रमाणपत्र किंवा इतर बऱ्याच अडचणी फेस कराव्या लागतात. आपण काय त्या माहोलमध्ये किंवा त्या गरमागरमीत वाद घालतो, आपल्या हातून एखादा गुन्हा घडतो, चुकीचं कृत्य घडतं, पण त्याचे गंभीर परिणाम हे सर्वांना, कुटुंबाला आणि बाकी इतर जे सहभागी असतात त्यांना भोगावे लागतात. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आम्ही या गोष्टी सांगत असतो की बाबांनो, हे केल्याने असं होते, हे न केल्याने असं होते, हे सांगणं आमचं काम आहे. म्हणजे या गोष्टीचं गांभीर्य तुम्हाला वेळोवेळी सांगणं. आता ही गोष्ट मी काय पहिल्यांदा सांगत नाही तुम्हाला, मागील 2 वर्षापासून ज्या पीस कमिटीच्या मीटिंग झालेल्या आहेत त्या प्रत्येक गोष्टीत किंवा इतर वेळोवेळी मी जेव्हा केव्हा आपल्याशी संवाद साधत असतो सणोत्सव संदर्भाने किंवा इतर संदर्भाने, तेव्हा या गोष्टी सांगतच असतो. मागील 2 वर्षापासून मी याच गोष्टी सांगत असतो आणि त्या तुम्ही ऐकता म्हणूनच कोणताही गैरप्रकार आपल्याकडे झालेला नाही. तर कृपा करून या डीजेमुळे जे काही दुष्परिणाम होतात त्याचं तुम्ही गांभीर्य घ्या आणि या गोष्टी कटाक्षाने टाळल्या गेल्या पाहिजेत. कारण आता प्रत्येक पोलीस स्टेशनला यंत्रणा आलेल्या आहेत. आता कसं आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, साऊंड लेवल मीटर वगैरे असे काही मीटर आलेले आहेत. मग ती नोंद घेतली का त्याच्यानंतर प्रक्रिया आहे त्याची, न्यायालयीन प्रक्रिया आहे. पहिले नोटीस दिल्या जाते, दुसऱ्यांदा परत तशाच प्रकारची चूक केली तर त्याप्रमाणे मग पुढची कारवाई होते. अशा प्रकारे या यंत्रणांमुळे का बऱ्यापैकी या गोष्टीवर नियंत्रण आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी कारवाया देखील झालेल्या आहेत आणि आगामी सणोत्सव काळात आपल्याकडे देखील या कारवाया होणार आहेत. त्याच्यामुळे सर्वात पहिला मुद्दा हा डीजेचा जो आहे तो कटाक्षाने तुम्ही टाळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण हे जे काही मंडप वगैरे उभारतो गणेश मंडळाचे किंवा इतर आगामी दुर्गादेवीच्या अनुषंगाने म्हणा, तर हे मंडप जेव्हा उभारतो तेव्हा आपण सर्वतोपरी काळजी घेतली पाहिजे का कोणतं एखादं इलेक्ट्रिकचं वायर जवळ नाही किंवा एखादा शॉर्ट सर्किटचा काही प्रकार होणार नाही. आपली जी काही लाईट फिटिंग वायरिंग जी काय आहे ती व्यवस्थित केली पाहिजे, जेणेकरून शॉर्ट सर्किट किंवा कोणाला शॉक लागून एखादी दुर्घटना घडणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्ही जे काय आहे आता MSCBच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत का ते देखील प्रत्येक मंडळाचे जे काय सर्वेक्षण करतील, तिथं जे काही तात्पुरत्या मीटरची व्यवस्था आहे ते देखील त्यांच्याकडून उपलब्ध करून दिल्या जाईल. तशा प्रकारे तुम्हाला अर्ज करावा लागेल आणि रीतसर अशा प्रकारचे तुम्ही कनेक्शन घेतल्यामुळे ज्या काही शक्यता आहेत दुर्घटना होण्याच्या त्या टळल्या जातील आणि त्यामुळे कोणालाही कोणत्याही समस्येला तोंड द्यायची गरज पडणार नाही. असं तुम्ही गृहीत धरू नका की साहेब आम्ही मागच्या 15-20 वर्षापासून करतो, 25 वर्षापासून करतो, काही झालं नाही, इतके वर्ष झालं नाही म्हणजे यावर्षी काही होणार नाही असं काही सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत तुम्ही काळजी घेतली पाहिजे. इलेक्ट्रिकचा सप्लाय असो, तुमचं जे काही रचना आहे मंडपाची, आता बरेचदा गणपती उंची आणि त्यांचं वजन आणि त्याचप्रमाणे इतर ज्या काही तुमचे देखावे असतात त्या अनुषंगानं तुमचं स्टेज किंवा ते मंडपही तेवढंच मजबूत असलं पाहिजे. बरेचदा काय होते का एखादं कमकुवत हे केल्या जाते स्टेज किंवा तशा प्रकारचं एक स्ट्रक्चर केल्या जाते आणि मग विनाकारण त्यात काहीतरी गैरप्रकार किंवा एखादी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे हे जे काही करता एकदम काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. या गोष्टी तुम्ही करत असता, पण हे तुम्हाला परत एकदा जाणीव करून देणं देखील आमचं तेवढंच महत्त्वाचं काम आहे. आता बरेचदा काय होते, हे मोकाट जनावर असतात, गाई बैल रस्त्यावर फिरत असतात, एखादा धक्का लागतो, एखादं कमकुवत जर स्टेज असेल तर तो त्याला काहीतरी नुकसान होऊ शकते. अशा या गोष्टीमुळे ही देखील काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मिरवणुकीच्या वेळेस जे तुम्ही वाहन वापरणार आहेत, मिरवणुकीच्या वेळेस गणपती विराजमान करण्यासाठी जे काही ट्रॅक्टर, टेम्पो किंवा जे काही वाहन वापरणार आहेत त्याची देखील RTO तपासणी करणं बंधनकारक आहे. आता मागच्या वेळेस आपण बऱ्याच वाहनांचे केलेले आहेत, तर यावेळेसही अपेक्षित आहे की सर्वांनी हे सगळं तुम्हाला लेखी आम्ही देतच असतो, तोंडी जसं सांगतो तसं लेखी देखील हे तुम्हाला दिलेलं असतं. उद्देश हा असतो का एखादा ट्रॅक्टर आहे, एखादा टेम्पो आहे, अचानक काहीतरी ब्रेक फेल होणार किंवा काही एखादा ॲक्सिडेंट होऊ शकतो किंवा जो कोणी ड्रायव्हर तुम्ही त्या गाडीवर वापरणार आहात तो देखील चांगला लायसन्स, ज्याच्याकडे परवाना आहे असाच ठेवला पाहिजे. नाही तर एखादा दारू पिऊन ड्रायव्हर चालवणार, समोर लोक नाचणारे असणार, गणपती असणार आणि एखादा काही अपघात वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही सगळी दक्षता तुम्ही घेणं गरजेचं आहे. आता यावर्षी आपण पोलीस स्टेशनतर्फे उपक्रम राबवतोय, म्हणजे लोकसहभागातून आपण बक्षीस योजना ठेवलेली आहे प्रत्येक मंडळासाठी आणि निश्चितपणे राबवल्या जाईल. जेव्हा गणेश विसर्जन होईल, सगळे कार्यक्रम होतील, एका दिवशी असाच कार्यक्रम ठेवला जाईल आणि फक्त लोणार शहरातील नाही, पूर्ण आपल्या पोलीस स्टेशन हद्दीतील, पोलीस स्टेशन हद्दीतील जेवढे गणेश मंडळं आहेत त्यांची आम्ही परीक्षण करणार आहोत. एक समिती राहील, तज्ज्ञ असे लोक, एक 5 जणांची समिती राहील, तज्ज्ञ लोक त्यात ठेवल्या जातील आणि प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला मार्किंग सिस्टीम देण्यात येईल 100पैकी. समजा देखावा एक सुंदर केला तुम्ही तर देखाव्याला वेगळे मार्क राहतील, किंवा एखादा तुम्ही उपक्रम राबवला, समाजोपयोगी उपक्रम राबवला त्यासाठी वेगळे मार्क राहतील. मिरवणूक एकदम शिस्तीत, शांततेत आणि डीजे मुक्त ठेवली त्याला वेगळे मार्क दिले जातील. अशा प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला मार्क दिले जातील आणि पोलीस स्टेशनतर्फे लोकसहभागातून पहिलं बक्षीस 11,000, दुसरं बक्षीस 7,000, तिसरं बक्षीस 5,000 हे ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे तुम्हाला ट्रॉफी आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात येईल. उद्देश हाच आहे का यावर्षी समजा एखाद्या मंडळाला चांगल्या प्रकारे बक्षीस मिळालं किंवा त्याचा नंबर आला तर दुसरे मंडळ देखील प्रोत्साहित झाले पाहिजेत आणि त्याप्रमाणे आपलं एक हे म्हणजे आदर्श राहायला पाहिजे आपल्या गावातला की बुवा अशा प्रकारे आम्ही एकमेकांची स्पर्धा करतो, चांगल्या गोष्टीसाठी, चांगल्या गोष्टीसाठी स्पर्धा करतो आणि याच्यामुळे आपला जो गणेशोत्सव एकदम पूर्ण नियमानुसार आणि आनंदात साजरा होतो. तर निश्चितच हा उपक्रम यावर्षी राबवण्यात येईल. त्यामुळे चांगल्या प्रकारे देखावे ठेवा, डीजे मुक्त मिरवणूक राहिली पाहिजे. जे काही तुमचं म्हणणं असते की साहेब आम्हाला आता सुपारी दिली, बँडवाले नाहीत, हे नाही, तर हे असं चालणार नाही, बरोबर आहे. शोधलं तुम्हाला सगळं मिळेल, जे काही तुम्हाला पारंपरिक नृत्य वाद्य सगळे मिळतील प्रयत्न केला तर, बरोबर आहे. त्यासाठी तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर या अशा सगळ्या गोष्टी आहेत का चांगले वाईट परिणाम, चांगल्या म्हणजे या मिरवणुकीच्या दरम्यान किंवा उत्सवाच्या दरम्यान या सगळ्या गोष्टींची जाणीव तुम्हाला आहे, पण वारंवार करून देणं हे देखील आमचं कर्तव्य आहे. आता तुम्ही वेगवेगळ्या गणेश मंडळाचे प्रतिनिधी, वेगवेगळ्या गावातले प्रतिनिधी, समाजाचे प्रतिनिधी म्हणून इथे आलेले आहात. तर या ज्या काही सूचना आम्ही सांगत असतो वेळोवेळी, त्या तुम्ही तळागाळात तळागाळात पोहोचवल्या पाहिजे. म्हणजे तुमच्या समाजात इतर जी तरुण मंडळी आहे किंवा इतर जे काही सहभागी होतात कार्यक्रमात, मिरवणुकीत, त्यांच्यापर्यंत ही माहिती गेली पाहिजे.
आणि नसीम सरांनी, डॉक्टर मापारी साहेबांनी जशी माहिती सूचना दिलेली आहे का, आता तुम्ही लोक काय बरेचदा फक्त या मीटिंगसाठी येता आणि बाकी मिरवणुकीत किंवा इतर कार्यक्रमाच्या वेळेस बरेचदा नसता, काही जणांच्या अडचणी असतात. पण माझं या ठिकाणी सर्वांना अशी विनंती आहे की यावेळेस ईदच्या मिरवणुकीत, गणपतीच्या मिरवणुकीत, देवीच्या मिरवणुकीत जे काही इथं पीस कमिटी मेंबर किंवा त्या त्या समाजाचे प्रतिनिधी, राजकीय प्रतिनिधी आहेत किंवा त्या त्या विभागाचे प्रतिनिधी आहेत, सर्वांनी हजर राहिलं पाहिजे. म्हणजे गणपतीची मिरवणूक सुरू होण्यापासून, देवीची मिरवणूक सुरू होण्यापासून, ईदची मिरवणूक सुरू होण्यापासून संपेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी हजर असलं पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे. बरोबर आहे. आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो की यावेळेस मला सगळे हे मेंबर प्रत्येक मिरवणुकीत, प्रत्येक उत्सवात दिसतील, अशी मी यावेळेस अपेक्षा बाळगतो. आता दरवर्षीप्रमाणे आपण यावेळेस देखील सद्भावना मंच तयार करणार आहोत. जे काही आपली नेहमीचं ठिकाण आहे डोंगरवाल चौक, त्या ठिकाणी देखील, हां, ठीक आहे, आपण आपल्या सोयीनुसार जे काही सद्भावना मंच तयार करायचं त्या ठिकाणी देखील आपले सर्व समाजाचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे आपले पीस कमिटी मेंबर हजर राहतील आणि जे काही आहे त्या त्या मंडळाचं स्वागत म्हणा किंवा जे काही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे त्या ठिकाणी तसे देखील आयोजन करणार आहोत. आणि या ठिकाणी सूचना दिल्याप्रमाणे जे काही ईदची मिरवणूक आहे त्यावेळेस हिंदू बांधवांनी त्या मिरवणुकीचं स्वागत केलं पाहिजे किंवा जे काही हिंदू धर्मियांच्या मिरवणुका किंवा सण आहेत त्यावेळेस मुस्लिम बांधवांनी देखील स्वागत केलं पाहिजे. हे निश्चितच एक चांगल्या प्रकारची, म्हणजे ह्या गोष्टी होतच असतात आपल्याकडे, पण अजून चांगल्या प्रकारे कसं करता येईल ते देखील आपण प्रयत्न केला पाहिजे. तर अशा या काही महत्त्वाच्या सूचना होत्या. तुमच्याकडून देखील ज्या काही सूचना मिळालेल्या आहेत किंवा तुमचं जे काही मनोगत ऐकलेलं आहे त्यानुसार देखील अजून पोलीस प्रशासनाला चांगल्या प्रकारे कसं काम करता येईल किंवा अजून उत्साहात आपल्याला कशा प्रकारे मागच्या गणेशोत्सव, मागच्या ईदपेक्षाही आपल्याला कशा प्रकारे जास्त आनंद घेता येईल या सणाचा आणि अतिशय आनंददायी वातावरणात आपला सण साजरा करून आपलं एक लोणार तालुक्याचं नाव आपल्या जिल्ह्यात कसं नंबर 1वर येईल याचा आपण प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. यात आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. फक्त पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, नगरपालिका हे एकटे काही करू शकत नाहीत, बरोबर आहे. काही म्हणजे निवडणुका हा एक प्रकारचा राजकीय सण असतो, आपले हे धार्मिक सण असतात.
काय झालेलं आहे का, लोकसंख्येच्या मानाने जे काही प्रत्येक विभागाचे अधिकारी कर्मचारी वर्ग आहे हा तोडका आहे, म्हणजे कमी प्रमाण आहे. समजा आता लोणार पोलीस स्टेशन हद्दीत जवळपास 1.5 लाख लोकसंख्या आहे, बरोबर आहे. 1.5 लाख लोकसंख्येसाठी किती पोलीस उपलब्ध असतात तुम्हाला? केवळ रोज 20 ते 25 पोलीस, 15 ते 20 पोलीस रोज उपलब्ध असतात 1.5 लाख लोकसंख्येसाठी. बरं, हे फक्त टाऊनचे नाहीत, प्रॉपर लोणारचे नाहीत. कुठं शिवनी जाट आहे, कुठं परत सावरगाव मुंडे आहे, कुठं म्हणजे वडव, असे लांब लांब गाव आहेत ना. या प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी किंवा जे काही तिथं भानगड झाली तिथं जाण्यासाठी यंत्रणा तोडकी आहे. त्याचप्रमाणे लोकसंख्या आणि आपलं क्षेत्र जे आहे ते देखील जास्त आहे. तर या प्रत्येक गोष्टीत आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज असते, गरज असते आणि अपेक्षा असते आणि ती सहकार्य वेळोवेळी मिळत असते आम्हाला. समजा एखाद्या गावात पूर परिस्थिती आहे, आता मागे शिवनी जाटला एक पूर आला होता, एक व्यक्ती अडकला होता, काही म्हशी अडकल्या होत्या. पण पोलीस प्रशासनही होतं, महसूल प्रशासनही होतं, ग्रामपंचायत अधिकारी कर्मचारी होते. पण तुमच्या फक्त ते करू शकतात का लोक तेवढे 5-6 जण? सर्वांच्या मदतीशिवाय ती समस्या सुटू शकत नाही, बरोबर आहे. आम्ही फक्त काय, आम्ही वर्दी घातली म्हणून आम्ही पोलीस आहेत, पण प्रत्येक नागरिक हा साध्या वेशातला पोलीसच आहे, बरोबर आहे. कारण तुम्ही आमचंच काम करत असता ना. आम्ही जेव्हा तुम्हाला आवाज देतो, तुम्ही आमच्या पाठीशी येता, आमचं कामच करता तुम्ही. तुम्ही साध्या वेशातील प्रत्येक नागरिक हा पोलीसच आहे. आता जसं तुम्ही पुरात एखादा माणूस वाहून जाताना तुम्ही मदत करता, तुम्ही वाचवता. एखाद्या ठिकाणी आग लागली, तुम्ही लोकच आमच्या मदत, आम्ही एकटे विझवू शकतो, फायर ब्रिगेड एकटे विझवू शकतात का? तुमच्या सगळ्यांची मदत लागते आणि तुम्ही स्वतःहून येता, बरोबर आहे. तुम्हाला सांगायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे प्रत्येक नागरिक हा साध्या वेशातला पोलीसच असतो. वेळोवेळी तो प्रत्येक प्रशासनाला मदतच करीत असतो. आता आम्ही वेळोवेळी अनुभव घेतो, ॲक्सिडेंट झाला, तुम्ही लोक मदत करता, गाड्या आणता, ॲम्ब्युलन्स देतात कोणी, किंवा धावून जाता दवाखान्यात वगैरे सोबत, म्हणजे प्रत्येक वेळेस मदत करता. आता एखादा काही हिंदू मुस्लिम किंवा जातीय तेढ काही वाद किरकोळ असला, तुम्ही लोकच येता, मिटवता. बरेचदा आपल्या इथं गुन्हे दाखल होत नाहीत. आता प्रामुख्यानं हे जे काही जातीय तेढ निर्माण होण्याचे कारण काय सध्या? व्हॉट्सॲप किंवा हे काय मल्टीमीडिया, जे काही सोशल मीडिया आहे, बरोबर आहे, इंस्टाग्राम असो, व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो, सध्या जातीय तेढ निर्माण होण्याचं हे एकच कारण आहे, बरोबर आहे. कोणतरी उनाड मुलगा किंवा एखादा व्यक्ती ज्याला काही गांभीर्य नसते, तो एखादा पोस्ट शेअर करतो, फॉरवर्ड करतो किंवा पोस्ट करतो आणि त्याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होतो, बरोबर आहे. तर वेळोवेळी आपण गरज पडली तेव्हा कडक कारवाई करत असतो.
किंवा किरकोळ काही वाद झाले असतील जातीय किंवा धार्मिक, तर अशा वेळेस प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी येतात आणि ज्या गोष्टी मिटवण्यासारख्या आहेत त्या आपण 100% मिटवण्याचाच प्रयत्न करतो. म्हणजे आमची अशी भूमिका असते का जे वाद आहेत, मग तुमचे शेतीच्या बांधावरून असो, घरगुती असो, सामाजिक असो का जातीय असो, जे वाद मिटण्यासारखे आहेत ते आम्ही मिटवण्याचा 100% प्रयत्न करत असतो. कारण त्याचं गांभीर्य आम्हाला माहीत असते का एखादा गुन्हा दाखल झाला की त्याला, त्याच्या कुटुंबाला किती परिणाम भोगावे लागतात. त्याच्यामुळे आमची हीच मानसिकता असते का जे शक्य आहे ते आपण मिटवलं पाहिजे. तुम्ही लोकही अशा वेळेस वेळोवेळी येता, सहकार्याची भूमिका असते आणि तुमच्या माध्यमातून बरेचसे वाद, मग ते जातीय असो का इतर सामाजिक असो, ते देखील आपण मिटवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही देखील त्यात हिरिरीनं सहभाग घेत असता आणि अशा प्रकारे म्हणजे तुमचं आणि आमचं एक प्रकारे चांगला समन्वय असल्यामुळे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, कमी जास्त समाजात काहीतरी होतात, काही वाद होतात किंवा एखादी शांततेत जे कार्यक्रम होतात, हे केवळ आपल्या दोघात समन्वय असल्यामुळे या गोष्टी होतात. आम्ही देखील तुमची बाजू ऐकून घेतो, तुम्ही देखील आमच्या अडचणी ऐकून घेतात, बरोबर आहे. प्रत्येक गोष्ट काय कायद्याने करता येत नाही. बरेचदा काय असते का फ्रेमच्या बाहेर जाऊन देखील आपल्याला एखादं काम करावं लागतं आणि त्याचं सोल्युशन काढावं लागते, बरोबर आहे. तर याचा देखील आम्ही प्रयत्न करत असतो. तर मागील 2 वर्षापासून प्रत्येक सण उत्सवात किंवा इतर काळात तुम्ही जसं सहकार्य केलेलं आहे, त्याचप्रमाणे आगामी जे काही सण उत्सव आहेत त्यात देखील तुम्ही सर्वांचं सहकार्य राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही मी सांगितलेलं आहे, पहिलं, दुसरं, तिसरं हे बक्षीस मिळवण्यासाठी तुम्ही जीव तोडून स्पर्धा केली पाहिजे. आणि निश्चितच गणेशोत्सव झाल्यानंतर एक 15-20 दिवसात किंवा 10-15 दिवसात आपल्या सगळ्यांच्या सोयीनुसार एक चांगला कार्यक्रम आयोजित करू. SP सरांना इथं बोलवू, SP साहेबांच्या हस्ते तुमचा सन्मान करू आणि एक वेगळा आदर्श आपल्या जिल्ह्यात आपण निर्माण करू. एवढ्या माझ्या सूचना होत्या, एवढं माझे दोन शब्द व्यक्त केले. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.